श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे आणि श्रावणी सोमवारचा संपूर्ण राज्यभरात उत्साह दिसतोय. वेगवेगळ्या शिवमंदिरांमध्ये भाविकांच्या दर्शनासाठी रांगा लागल्यात. सध्या आपण दृश्य बघतोय अंबरनाथ मंदिर, जिथे हे प्राचीन शिवमंदिर आहे, तिथली ही दृश्य आहेत. दुसरीकडे भीमाशंकर जे ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे तिथली दृश्य बघतोय. तर कोल्हापूरमधलं जे कोपेश्वर मंदिर आहे प्रसिद्ध, तिथे सुद्धा पूजा अर्चना शंकराची सुरू आहे आणि श्रावणी सोमवार निमित्त संपूर्ण राज्यभरात सुरू असलेल्या उत्साहापैकी ही तीन दृश्य सध्या आपण स्क्रीनवर बघतोय. पहाटेपासूनच भाविकांनी मंदिरामध्ये दर्शनासाठी रांगा लावलेल्या आहेत. मुंबईमध्ये सुद्धा बाबुलनाथ, परळीचं वैजनाथ मंदिर सुद्धा अगदी गजबजलेलं आहे. श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे आज आणि त्यानिमित्तानं महादेवाची पूजा करण्यासाठी म्हणून ठिकठिकाणी गर्दी होताना दिसते मंदिरांमध्ये. शिवमंदिरांमध्ये दर्शनासाठी भाविकांच्या मोठ्या रांगा लागतात. पहाटेपासूनच भाविकांनी मंदिरामध्ये रांगा लावलेल्या आहेत दर्शनासाठी. तर या सगळ्या संदर्भात आपण आणखी कसा नेमका उत्साह आहे या श्रावणी सोमवार निमित्ताचा हे जाणून घेणार आहोत. मुंबईमधून शिल्पा नरवडे आमच्या प्रतिनिधी आपल्याशी जोडले गेलेत. संभाजीनगरमधून सचिन जिरे आपल्यासोबत आहेत आणि हिंगोलीमधून संतोष भिसे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सुरुवातीला मी शिल्पाकडे जाते. शिल्पा, मुंबईमध्ये कशा पद्धतीचा उत्साह भाविकांचा पाहायला मिळतोय श्रावणी सोमवार निमित्त?
रिद्धी, आज श्रावण महिन्यातील पहिलाच सोमवार आहे आणि या श्रावणी सोमवार सोमवारी मुंबईतील बाबुलचं जे मंदिर आहे त्या मन शिवमंदिरामध्ये प्रचंड प्रमाणात भाविकांची गर्दी झालेली पाहायला मिळत आहे. भाविकांची मांदियाळी इथे पाहायला मिळत आहे. नागरिकांचा उत्साह आहे. पहिलाच सोमवारी अनेक भाविक हे प्रचंड रांगेमध्ये उभे राहिलेला पाहायला मिळत आहेत आणि मंदिरातील जे शंकराची पिंड आहे त्या दर्शन घेण्यासाठी प्रत्येकजण आपल्या आपल्या रांगेमध्ये व्यवस्थित शिस्तीत उभे आहेत आणि दर्शन घेण्यासाठी आतुरतेने वाट पाहत आहेत.
हम्म हम्म
आणि विशेष म्हणजे बाराव्या शतकातील हे मंदिर आहे आणि या मंदिराची पुरातन कहाणी देखील तितकीच महत्त्वाची असल्यामुळे अनेक भक्त जे आहेत ते वेगवेगळ्या परिसरातून या मंदिरामध्ये येत आहे आणि या बाबुल मंदिरातील शिव मंदिराचं दर्शन, शिवपिंडीचं दर्शन घेत आहेत.
जी
रिद्धी.
अगदी शिल्पा, तू आमच्याशी अशा जोडलेले राहा. थेट मी संभाजीनगरमध्ये जाते, सचिन जिरे तिथून आपल्याशी जोडले गेलेत. सचिन, आता तुम्ही नेमके कुठे उपस्थित आहात, तिथे नागरिकांची कशी गर्दी दिसते?
अच्छा. रिद्धी, मी आता ज्या ठिकाणी उभा आहे हा बारावे ज्योतिर्लिंग आहे. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगांचा हा मंदिर आहे, ऐतिहासिक असा हा मंदिर आहे. आणि आज आपण पाहू शकतो की दर श्रावण सोमवारी या ठिकाणी हजारोच्या संख्येने भाविक राज्यभरातून येत असतात, किंबहुना राज्याच्या बाहेरून बा-, वर्षाच्या बाराही महिने या मंदिरामध्ये गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म.
आणि आज म्हणजे विशेष महत्त्व या मंदिराचं आहे, कारण की आज श्रावण सोमवार आहे.
जी
त्यानिमित्ताने आपण पाहू शकता ही प्रचंड अशी गर्दी या मंदिरामध्ये आहे. आणि विशेष म्हणजे, अ, श्रावण सोमवार हा आज सोमवारपासूनच सुरू होत असल्याने देखील प-, आज पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी सोमवार आहे. आपण पाहू शकतो अशी ही रांग आहे. तर दुसरीकडे या ठिकाणी आपण ब-, बसलेले पाहू शकतात की असे, अ, आबालवृद्ध या ठिकाणी, अ, दर्शनासाठी आलेले आहेत. परिवारासह, अ, या ठिकाणी भाविक, अ, दर्शनासाठी घृष्णेश्वरांचे आलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी, अ, ही, अ, संख्या आहे आणि दिवसेंदिवस ही संख्या पुढे श्रावण महिन्यामध्ये वाढतच जात असते.
जी हम्म हम्म
पहिलाच दिवस आहे आणि पहिलाच आज श्रावण असल्यामुळे आज सकाळपासूनच पहाटेपासूनच खरं तर या, अ, प-, मंदिर परिसरामध्ये मोठी गर्दी आहे. रिद्धी.
अगदी सचिन, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. यानंतर थेट मी हिंगोलीत जाते, तिथून आपले प्रतिनिधी संतोष भिसे आपल्यासोबत आहेत. संतोष, आता तुम्ही नेमके कुठे उपस्थित आहात आणि तिथे कशा पद्धतीचा श्रावणी सोमवार निमित्त उत्साह दिसतोय?
अगदी देशातील बारा ज्योतिर्लिंगापैकी आठवे ज्योतिर्लिंग असलेल्या औंढा नागनाथ येथील नागनाथ मंदिरामध्ये सध्या उभा आहे.
हम्म
श्रावण महिन्यातला पहिला श्रावण सोमवार आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी जे आहे अशी दर्शन रांग लागलेली आहे. खरं तर ही स्पेशल दर्शन रांग या ठिकाणी आहे आणि एक, एक वेगळी रांग आहे, कारण मध्यरात्री शासकीय महापूजा झाल्यानंतर मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात आलं आहे. खरं तर या मंदिरामध्ये श्रावण सोमवारी मोठी भाविकांची गर्दी झाल्याचं पाहायला मिळते.
हम्म
जवळपास लाखोच्या संख्येने या ठिकाणी भाविक येतील असा संस्थांचा अंदाज देखील आहे आणि येथे आलेल्या प्रत्येक भाविकाला दर्शन घेता यावं तशी संस्थांच्या वतीने व्यवस्था करण्यात आली आहे.
हम्म
स्वतंत्र अशी रांग या ठिकाणी आहे.
जी
विशेष म्हणजे या ठिकाणी जवळपास सीसीटीव्ही देखील लावण्यात आलेला आहे आणि येथे आलेल्या प्रत्येक भाविकाला नागनाथाच्या चरणी लीन होता यावं अशी संस्थांच्या वतीने जशी व्यवस्था देखील करण्यात आली आहे.
हम्म हम्म
मध्यरात्री जे शासकीय महापूजा पार पडली.
अगदी, आणि पहाटेपासूनच भाविकांची तिथे रीघ असल्यामुळे मंदिर संस्थान सुद्धा तितकंच सज्ज असेल. धन्यवाद तुम्हाला तिघांनाही, सचिन, संतोष आणि शिल्पा. तुम्ही श्रावणी सोमवार निमित्त घरबसल्या सगळ्या पुढारी न्यूजच्या प्रेक्षकांना थेट महादेवाचं दर्शन या दृश्यांच्या माध्यमातून घडवलं यासाठी.